एपिसोडची सुरुवातच एका मोठ्या गैरसमजाने होते. अर्णव आणि ईश्वरीच्या बेडरूममध्ये कोणीतरी बाळांचे फोटो, फुगे आणि खेळणी लावून पूर्ण रूम सजवलेली असते. हे बघून अर्णवचा पारा चढतो. त्याला वाटतं की हे सगळं ईश्वरीने केलंय. तो ईश्वरीकडे रागाने बघतो आणि ओरडतो, "हे काय सगळं?" ईश्वरी बिचारी गोंधळून जाते. ती म्हणते, "सर, तुम्ही काही बोलायच्या आधी मी सांगते, मी हे नाही केलंय." पण अर्णव ऐकण्याच्या मनस्थितीतच नाहीये. तो चिडून बोलतो, "माझ्या ताईचा आणि आजीचा वापर करून, इमोशनल ब्लॅकमेल करून तुला मुलबाळ हवंय का? हेच करायला गेलो होतो ना मी बाहेर. तिथे मला कळलं की हे सगळं तू केलंयस." ईश्वरीच्या डोळ्यात पाणी येतं. ती काकुळतीने सांगते, "नाही सर, मी असं का करेन? मला त्रास द्यायला?" अर्णवचा संताप अनावर होतो. तो बोलतो, "तुझं आणि तुझ्या आईचं मला त्रास देऊन अजून समाधान झालं नाहीये का? रोज नवीन काहीतरी शोधता तुम्ही." हे ऐकून ईश्वरीला खूप वाईट वाटतं. ती रडत म्हणते, "सर, माझी खूप मोठी चूक झाली तुमच्यावर विश्वास ठेवून. मी हे नाही केलंय, प्लीज विश्वास ठेवा." अर्णव रागात म्हणतो, "विश्वास तुझ्यावर? आता बास झालं." असं म्हणून अर्णव भिंतीवर लावलेला बाळाचा फोटो जोराने खेचून काढतो आणि जमिनीवर फेकून देतो. तो रागाने रूममधलं सगळं डेकोरेशन उद्ध्वस्त करतो, फुगे फोडतो, तोरणं तोडतो. ईश्वरी कोपरात उभी राहून रडत असते. अर्णव ईश्वरीला बोट दाखवून धमकीच्या सुरात बोलतो, "मार्क माय वर्ड्स, हे नातं टिकणार नाही. You hell with this." हे सगळं बाहेरून मामी आणि मामा गुपचूप बघत असतात. मामींच्या चेहऱ्यावर एक कुटील हास्य असतं, कारण हा सगळा बनाव त्यांनीच रचलेला असतो. पुढे अर्णव आणि ईश्वरी खाली हॉलमध्ये येतात. तिथे आजी, ताई आणि मामा मामी असतात. अर्णव रागात असला तरी आजीसमोर स्वतःला सावरतो. तो आजी आणि ताईला म्हणतो, "आजी, ताई, I am really sorry. मघाशी मी तुम्हाला खूप जास्त बोललो." आजी प्रेमाने म्हणतात, "अरे चिंटू, यात रागवण्यासारखं काहीच नाहीये." पण अर्णव स्पष्ट करतो. तो म्हणतो, "आमचं लग्न होऊन काहीच महिने झालेत, सो प्लीज या फ्युचरच्या, मुलाबाळांच्या गोष्टी काढून आम्हाला प्रेशराईज करू नका. It's too early." ईश्वरीला वाटतं अर्णव शांत झालाय. अर्णव सर्वांसमोर ईश्वरीचा हात पकडतो. घरच्यांना वाटतं की दोघांमध्ये सगळं ठीक आहे. आजी खुश होतात. पण अर्णव ईश्वरीचा हात घट्ट दाबतो आणि कोणाला ऐकू जाणार नाही अशा आवाजात तिच्या कानात एक भयानक गोष्ट सांगतो. तो म्हणतो, "तुला वाटत असेल की आपण भांडलो नाही आहोत, तर तसं नाहीये. आपण नवरा बायको आहोत ते फक्त या दरवाजाच्या बाहेर आणि जगासाठी. या बंद दरवाजाच्या आत आपलं नातं कायमचं संपलंय." हे शब्द ईश्वरीच्या काळजात बाणासारखे रुततात. ती अवाक होऊन अर्णवकडे बघत राहते. अर्णव तिचा हात झटकतो आणि तिथून निघून जातो. पुढचा सीन खूपच भावूक आहे. अर्णव आपल्या कारमध्ये बसून ड्रायव्हिंग करत असतो. त्याचं डोकं भंजाळलेलं असतं. तो ईश्वरीच्या आठवणीत व्याकुळ होतो. त्याला ती जुने दिवस आठवतात, जेव्हा पावसात ते दोघे भिजले होते. त्यांचं ते निरागस प्रेम, ईश्वरीचा तो हसरा चेहरा. उरलो हरलो हे गाणं बॅकग्राऊंडला वाजतं आणि अर्णवच्या डोळ्यातून पाणी येतं. त्याला समजत नाहीये की ज्या मुलीवर त्याने एवढं प्रेम केलं, ती त्याच्याशी असं का वागतीये? त्याला माहीत नाही की हा सगळा मामींचा खेळ आहे.
तिकडे वाड्यात ईश्वरी स्वयंपाकघरात काम करत असते. ती मिक्सर लावते, पण तिचं लक्ष कामात नसतं. तिच्या डोळ्यासमोर फक्त अर्णवचा तो राग आणि त्याने तोडलेलं नातं येत असतं. मिक्सरच्या आवाजात तिचं रडण्याचा आवाज दबून जातो. ती ढसाढसा रडते. दोघांचीही तडफड बघून खूप वाईट वाटतं. दुसरीकडे एक छोटासा गोड प्रसंग घडतो. आकाश नम्रताला फोन करतो. नम्रताने त्याच्यासाठी काहीतरी गोड पदार्थ बनवून पाठवलेला असतो. आकाश त्याची खूप तारीफ करतो. तो म्हणतो, "फॅब्युलस, तू हे तुझ्या क्लाउड किचनच्या मेन्यूमध्ये ॲड कर." नम्रता लाजत विचारते, "सर, मेन्यूचं माहीत नाही, पण तुम्हाला आवडलं ना?" आकाश प्रेमाने बोलतो, "हो, आणि आपली मैत्रीही मी खूप सिरियसली घेतलीये. माझी इच्छा आहे की ही मैत्री आयुष्यभर टिकावी." हे ऐकून नम्रताच्या गालावर खळी पडते, पण तिला आईचा आवाज येतो आणि ती घाबरून फोन ठेवते. एपिसोडच्या शेवटी पुन्हा एक धक्कादायक वळण येतं. रात्री ईश्वरी वाड्याच्या बाहेर उभी असते, अर्णवची वाट बघत. तेवढ्यात तिथे तो नीच राकेश येतो. राकेश कुत्सितपणे हसून म्हणतो, "काय ग, अजून नाही आला तो? येणार पण नाही. नवरा बायकोमध्ये काही बिनसलं की ते लपून राहत नाही आणि तुमच्यात तर मेजर बिनसलंय." ईश्वरी रागाने त्याच्याकडे बघते. राकेश पुढे बोलतो, "तो इतका वैतागलाय की तुला डिवोर्स द्यायच्या तयारीत येतो. तुला आता काय कळणार या इंडोरी जिलेबीचा गोडवा?" ईश्वरी त्याला सुनावते, "तोंड सांभाळून बोला." राकेश निर्लज्जपणे म्हणतो, "अगं, खरं तेच सांगतोय. खोटं वाटत असेल तर अर्णव आल्यावर त्यालाच विचार. आज दुपारी भांडल्यावर तो थेट वकिलाकडे गेलाय आणि लवकरच तुझ्या हातावर डिव्होर्सचे पेपर पडतील आणि मग तू माझीच होशील." ईश्वरीला धक्का बसतो, पण ती हिंमत हरत नाही. ती ठामपणे बोलते, "हा सगळा तुमचा खयाली पुलाव आहे. मी फसणार नाही आणि अर्णवनेही जरी मला सोडलं तरी मी त्याच्यावरचा विश्वास सोडणार नाही आणि आमच्यात काहीही झालं तरी तुझ्यासमोर आम्ही एकच आहोत." असं बोलून ती तिथून निघून जाते, पण तिच्या मनात भीतीची पाल चुकचुकते. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की अर्णव घरी येतो. ईश्वरी त्याला समजावण्याची कोशिश करते, "सर, मी तुमची समजूत काढायची खूप कोशिश करतीये." पण अर्णव तिला थांबवतो आणि ओरडतो, "शटअप! मला कंटाळा आला या सगळ्याचा. नकोय मला हे नाटक." ईश्वरी रडत बोलते, "ही प्रेमाची लढाई आहे आणि मी ती प्रेमानेच लढणार आहे."